Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
झेंडीगेट यंग ग्रुपच्या वतीने चादर मिरवणूक. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीचा शुभारंभ. मुस्लिम धर्मियांचे सध्या सुरू असलेले ऐतिहासिक मोहरम उत्सवानिमित्त अहमदनगर शहरात चादर मिरवणूक काढण्यात येते. झेंडीगेट यंग ग्रुपच्या वतीने डीजे वाजवत चादर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात प्रसिद्ध असलेल्या झेंडीगेट यंग ग्रुपच्या वतीने चादर मिरवणूक काढण्यात आली होती. तर दादूभाई सुभेदार यांनी झेंडीगेट यंग ग्रुपच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार केला. याप्रसंगी झेंडीगेट यंग ग्रुपचे अध्यक्ष रशीद जहागीरदार, इम्रान जहागीरदार, सरवर शेख, अखलाक जहागीरदार, अकीब जहागीरदार, रबनबा सुभेदार, फैसल बॉक्सर, एजाजभाई, शोहेबभाई, इमामभाई, तमीमभाई, मोहसिनभाई आदींसह मोठ्या संख्येत तरुण वर्ग उपस्थित होता. या चादर मिरवणुकीदरम्यान तरुणांनी आमदार जगताप यांना खांद्यावर घेत नाचण्याचा आनंदही घेतला. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज अ, मोहरमच्या निमित्तानं झेंडीगेट मित्रमंडळ यांच्या पुढाकारातनं नगरसेवक नज्जू पारुण यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे चादर अर्पण करण्याचा कार्यक्रम हा आयोजित केला जातो. यावर्षी देखील त्याचा एक उत्सव एक तरुणांना या ठिकाणी एकत्रित आणून ती चादर अर्पण करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या सर्वच उपस्थितांना मी मोहरमच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.